नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण भात बघतोय, त्यातला आज एक मस्त भात बघणार आहे, महाराष्ट्र आणि कर्नाटक इथं केले जाणारा वांगी भात. तर आता तो कसा बनवायचा ते बघूया. सर्वप्रथम आपण छान ताजी वांगी अशी 4 भागामध्ये चिरून पाण्यात घालून ठेवायचे. एका बाजूला तांदूळ 10 ते 15 मिनटं भिजून नितळून घ्यायचा आहे. आता या वांग्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे, तो कसा करायचा ते बघूया. सगळ्यात प्रथम आपण लसूण खोबरं घ्यायचं आहे. लसूण आणि खोबरं करून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आणि लसूण. त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. हा कांदा लसूण मसाला आहे, हा कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही ठिकाणी वापरला जातो. हा कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. आता मीठ मात्र भातात पण असणार आहे आणि वांग्याला पण घालायचं आहे, त्यामुळं चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालायची आणि सगळं हे मिश्रण छान कालवण्याच्या आधी त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि मस्त हे कालवून घ्यायचं आहे. असा आपला हा मस्त खमंग मसाला तयार होतो. आता ह्यामध्ये आपण तो मसाला भरून घेणार आहोत. सगळ्या वांग्यांमध्ये छान मसाला भरून घ्यायचा आहे आणि ही वांगी आपण वाफवायला ठेवायची आहेत. मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर ते आपण सगळी वांगी जवळजवळ चांगली वाफून शिजतील इथपर्यंत वाफून घ्यायची आहेत. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्याच्यावर छान चाळण ठेवायची आणि आपली वांगी उकडून घ्यायची. आपली वांगी उकडतायत तोपर्यंत आपण भात करून घेऊया. एका पॅनमध्ये पॅन गरम करत ठेवलेला आहे. एका पॅनमध्ये तेल थोडं आणि थोडं तूप असं दोन्ही घालायचं आहे. तेल तूप आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत, त्याचबरोबर हळद आणि एकसारखं हलवून घेणार आहोत. आता फोडणीमध्ये आपण हिरवी मिरची, कांदा आणि कढीपत्ता दोन्ही छान भाजून घेणार आहोत.
आता निम्मं भाजून झालं की थोडासा त्याचा कलर बदलला, ट्रान्सपरंट झाला कांदा, की त्यामध्ये आपण काजूचे काप आणि बेदाणे घालणार आहोत. ते आपल्या आवडीनुसार घाला, कुणाला किती जास्त आवडतात त्यानुसार घाला. आणि ते पण छान परतून घेणार आहोत. हे सगळं छान परतलं की त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालणार आहोत. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपण ह्या मीठ घालणार आहोत. मीठ आपल्या अंदाजाने घाला, कारण मगाशी आपण वांग्याला पण मीठ घातलंय, कांदा लसणामध्ये पण मीठ असतं आणि ह्या कांदा छान मऊ होण्यासाठी पण आपण आता मीठ घालतोय. भाताला पण हे मीठ लागलं पाहिजे, त्यानुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपण जो तांदूळ धुवून ठेवलेला आहे, नितळून घेतलेला आहे, तो घालतोय. पुन्हा एकसारखं हलवून घ्यायचंय. खूप छान स्वादाचा अतिशय चवीला गरम गरम वांगी भात खायला खूप मजा येते. तुम्ही काकडीच्या रायत्याबरोबर सुद्धा सर्व करू शकता. आता त्यामध्ये आपण गरम मसाला घालतोय. समजा तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही वांग्यामध्ये लाल तिखट घातलं तरी चालतं, फक्त मग त्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड करणं गरजेचं होतं. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालून हा भात मुरायला ठेवूया. हा भात आपला 80% शिजला पाहिजे. पाण्याचं प्रमाण तुम्ही जो तांदूळ वापरता त्यानुसार ठरवा आणि हा भात छान मुरू देऊ या. पहिल्यांदा मोठ्या गॅसची फ्लेम मोठी असू दे, नंतर गॅसची फ्लेम बारीक करून घ्या. आपला भात छान मुरलेला आहे. आता आपण एका बाजूला जी वांगी उकडायला ठेवलेली ती पण काढून घेऊया. आपली उकडलेली वांगी आता भातामध्ये मिक्स करणार आहोत. छान मस्त उकडलेली आहे तर छान अशी ती मिक्स करूया आणि एकसारखं हलवून घेऊया.
कारण आता आपण थोडंसं वरून तूप टाकून पुन्हा भाताला छान एक वाफ आणणार आहोत, म्हणजे त्या वांग्याचा फ्लेवर भातामध्ये छान उतरणार आहे. जो मसाला असेल तो पण आपण त्याच्यावर घालून घेऊया. वरून तूप घालून आपण ही एकच मिनिट वाफ आणायची, कारण वांगी आपली वाफरलेली आहे आणि भात पण शिजलेला आहे. तर आता हे छान वाफवून घेऊया. 2 मिनिटांनी आपल्या भाताला खूप छान वाफ आलेली आहे आणि आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया.